आजकाल घोरण्याची समस्या खूप वाढली आहे. खूप तक्रारी येत आहेत आजकाल, बऱ्याच वर्षापासून हल्ली तक्रारी आहेत. तर आता 4-5 दिवसापूर्वी एक जोडपं आलं होतं, तर त्यांच्या हसत खेळत तक्रारी होत्या घोरण्याच्या. हे घोरतात, घोरणं काय पर्याय आहे, काय कारणं काय आहेत, याच्यावर उपाय काय आहेत. मी त्यांचं समुपदेश केलं, काउन्सिलिंग केली, त्यांना समजून सांगितलं काय कारणं असतात, उपचारचे काय पद्धती आहे, तपासणी काय ते सांगितलं. पण ह्या हसत खेळत तक्रारीच्या मागे कुठेतरी गंभीरता होती हे मला जाणवलं. आणि त्यांनाही जाणवलं, पण त्यांना वाटलं नाही की हा विषय खूप सिरियसली घेऊया किंवा खूप महत्त्वपूर्ण घेऊया असं. जेव्हा त्यांना समजून सांगितलं तेव्हा त्यांना हे पटलं. घोरण्याच्या समस्या बरेच प्रमाणात आपल्याला तक्रारी ऐकू येतात. फक्त कोणी सांगतं, बरेच जण सांगत नाहीत, काहींना संकोच वाटतो, काय सांगावं, कसं सांगावं. याच्यामध्ये ही समस्या आजकाल खूप गंभीर होत चालली आहे आणि याचे दुष्परिणाम बी खूप आहेत. तर सध्या घोरण्यामध्ये स्त्रियांपेक्षा पुरुषांचं प्रमाण हे तो जास्त आहे घोरण्यामध्ये. त्याला अनेक कारणं आहेत. तर आपण घोरणं या विषयावर बोलूया. snoring म्हणजे घोरणे, रात्री झोपेत घोरणे या विषयी बोलूया. घोरणे काय असतं, तर काय कारणं आहेत, काय समस्या आहेत, दुष्परिणाम काय, तपासणी काय, याच्यावर उपाय काय. तर घोरणं म्हणजे काय, तर झोपेत श्वास घेताना होणारा जो आवाज आहे त्या घशातील स्नायूंचा कंपनामुळे जो आवाज होतो त्या कर्कश आवाजाला आपण घोरणं असं म्हणतो. तर याचे कारणं काय असू शकतात आपण ते बघूया. तर याचे कारणं असे आहेत की स्नायूमुळे जे घशाचे स्नायूचे सेल असतात ते श्वासोच्छ्वासामुळे आणि मार्गात जर अडथळा निर्माण झाला तर घोरण्याचा आवाज येतो. दुसरं कारण आहे वजन. अतिशय जड स्थूल व्यक्ती जे असतील, जे तब्येतीनं जाडे आहेत, ज्यांचा BMI जास्त आहे आणि तब्येतात लठ्ठपणा स्थूलता आहेत, अशा व्यक्तींना घोरण्याची समस्या ही इतरांपेक्षा जास्त असते. नंतर आहे स्लीप ॲपनिया. हल्ली स्लीप ॲपनिया ही इतकी जबरदस्त समस्या झालेली आहे की हे टर्म माहीत नाही आहे स्लीप ॲपनिया, पण याच्या तक्रारी खूप आहेत. आणि तक्रारी ऐकलं तर म्हणतो आपण की स्लीप ॲपनियाज आहे. ही एक गंभीर स्थिती आहे की ज्या झोपेत श्वास अनेकदा थांबतो काही सेकंदापुरता आणि पेशंट असं खरबडून डिस्टर्ब होतो. ही समस्या जर वेळेत आपण दुरुस्त केली नाही तर पुढे जीव घेणं होऊ शकतं. असो, त्याच्यावर तर स्लीप ॲपनिया हे कारण आहे घोरण्याचं. आणि नाक आणि घशातील काही तक्रारी आहेत, नाक आणि घशातील काही आजार आहेत, ते एक कारण आहेत घोरण्याचे. जवळजवळ नाका घसामध्ये काही अडथळे निर्माण झाले की ॲडोनाइट्ससारखे काही स्थिती निर्माण झाली. ॲडोनाइट्स म्हणजे जसं आपलं टॉन्सिल्स असतं घशामध्ये, तर नाकाच्या मागे ॲडोनाइट्स असतात. ते ॲडोनाइट्समुळे, टॉन्सिल्समुळे, ॲलर्जी, सर्दीमुळे घोरण्याची समस्या ही असते. हे बघा, थोडंफार सामान्य व्यक्तीने काहीतरी घोरणं हे सामान्य आहे. खूप दमले, खूप थकलेत काही किंवा फार थोडंफार घोरणं वगैरे हे काही विशेष नाही, पण अति प्रमाणात घोरणं हे नक्कीच समस्या आहे. त्यामुळे आपण याकडे थोडंसं काळजीपूर्वक बघूया. नंतरचे कारण आहेत कफ आणि जुनाट सर्दीचा आजार. कफ वगैरे असेल ते घोरण्याची समस्या बऱ्याच वेळेस उद्भवते आणि हीच पुढे भविष्यात छातीचं इन्फेक्शन, निमोनियासारखे लक्षणं तयार होतात. त्याच्यामुळे कधी कधी अति कफ साचता शरीरामध्ये, तो कफ बाहेर निघाला नाही, विशेष करून लहान मुलं आणि वयोवृद्धामध्ये हा समस्या आपल्याला जास्त जाणवते. तर कफमुळे पण आपण घोरतो. शॉर्ट नेक, ज्यांचं वजन जास्त आहे, उंची कमी आहे, त्या व्यक्तींना जर नाक मानेचा भाग हा शॉर्ट असेल तर त्या व्यक्तींना स्नायूच्या आकारामुळे घोरण्याची समस्या ही उद्भवू शकते. आता आपण याचं बघणार आहोत दुष्परिणाम. बोलायला गेलो प्रत्येक विषयावर डिटेल्स तर वेळ लागतो, त्याचे महत्त्वाचे यांचे मुद्द्याचे त्या विषयावर आपण चर्चा करूया. आता दुष्परिणाम काय काय याच्यामध्ये, तर याच्यामध्ये बऱ्याच वेळेस झोप डिस्टर्ब होते, त्याच्यामुळे चिडचिड होते, अपचनच्या तक्रारी, पोटाच्या तक्रारी वाढतात, कॉन्स्टिपेशन बऱ्याच जणांना असतो. कॉन्स्टिपेशन म्हणजे बऱ्याच जणांना पोटाच्या तक्रारीमुळे पोट साफ होत नाही. कधी कधी याच्यामुळे बीपीची समस्याही असते डिस्टर्ब असल्यामुळे, हृदयाची समस्याही निर्माण होऊ शकते. स्लीप ॲपनियामुळे हृदयाची समस्या, फुफ्फुसाची समस्या, नाक आणि घशाची समस्या याच्या दुष्परिणाम असतात आणि असू शकतात. नंतर याच्या लहान मुलांना श्वास घ्यायचा त्रास होतो. ज्या लहान मुलांना टॉन्सिल्स आहेत, ज्या लहान मुलांना ॲडोनाइट्स आहेत, घशाच्या समस्या आहेत, फुफ्फुसाची समस्या आहे आणि बाळदमा आहे, असे मुलांना रात्री झोपेत दचकतात किंवा श्वास घ्यायला त्रास होतो, तोंडाने श्वास घेतात आणि ते घोरतात. तर वेळेतच जागरूक व्हा. पालक असाल, आईवडील असाल तर काळजीपूर्वक आपल्या बाळाला डॉक्टरकडे घेऊन तपासणी करून घ्या आणि याच्यावर उपचार करा. जीव घेणे नाही आहे, खूप सिरियस पण नाही आहे, खूप गंभीर होऊ शकतो. त्याच्या आधी जर उपचार केले वेळेत तर आपलं 100% बाळ किंवा व्यक्ती ही कोणत्याही बरी होऊ शकते. नंतर आहे त्याची तपासणी काय आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर ENT and chest physician किंवा MD फिजिशियनकडे तुम्ही याची तपासणी करू शकतात. आता याच्यामध्ये तपासणी असते, छातीचा एक्सरे, नाकाचा एक्सरे असतो, याच्यामध्ये CT scan असतो नाकाचा PNS, सगळ्यात महत्त्वाची sleep study test, sleep study test, sleep study monitoring test असंही म्हणतात. याच्यामध्ये मॉनिटर लावलं असतं. रात्री झोपेचे जे 8 तास, 10 तास, 12 तासाचा जो वेळ असतो त्यावेळेनुसार मॉनिटरिंग करतात आणि झोपेचा आलेख बघतात आणि घोरण्याचा रेशो बघतात आणि त्याच्यामध्ये निदान करतात की काय कारणं असतात. तर स्लीप स्टडी मॉनिटरिंग टेस्ट ही खूप महत्त्वाची टेस्ट आहे CT PNS आणि एक्सरे नंतर. तर हे तपासणी आपल्याला करून घ्यावं लागतील तज्ज्ञ डॉक्टरांकडनं. तर याच्यावर उपाय काय आहे? तर थोडं मिनटापूर्वी बोललो, तपासणी करा तज्ज्ञ डॉक्टरकडे, ट्रीटमेंट चालू करा, कारण काय आहे घोरण्याचं ते बघा आणि त्याच्यानुसार काही दिवस ॲलर्जिक असतील, ॲडोनाइट्स असतील, शॉर्ट नेक असेल, फुफ्फुसाचे काही आजार असतील, दमाचे काही आजार असतील, त्यानुसार त्याच्यावरती औषधोपचार डॉक्टर त्यांच्या क्षमतेने करतील किंवा ट्रीटमेंट त्यावेळी सिम्टोमॅटिकली ट्रीटमेंट करतील. आता प्राणायाम एक छान पर्याय याला. प्रामाणिकपणे पद्धतशीर जर व्यवस्थित प्राणायाम केला, अनुलोम विलोम, अनुलोम विलोम, तर याच्यावरती खूप सुंदर पर्याय आहे. याच्याने त्रास कमी होऊ शकतो. नंतर आहे याच्याने थोडंसं झोपताना एक कुशीवर झोपायचं किंवा एक कानी झोपायचं, तर हा घोरण्याचा प्रमाण थोडंसं फार कमी होतो किंवा त्रास कमी होतो. असो, तर हे सर्व तुम्हाला समस्या असतील, काही याच्या संदर्भात तुम्हाला तक्रारी असतील तर नक्कीच आपले फॅमिली डॉक्टर किंवा तज्ज्ञ डॉक्टरला संपर्क करा, याच्याविषयी तपासणी करा, ते तुम्हाला ट्रीटमेंट चालू करतील, मार्गदर्शन करतील आणि तुमचं जे झोपण्याची समस्या आहे ती त्याचं निवारण होईल आणि झोप छान लागेल, घोरण्याची समस्या ही दूर होईल. म्हणजे आता काही मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो मी, sleep is the best antioxidant. झोप ही सगळ्यात सुंदर आणि उत्तम टॉनिक आहे प्रमाणात, पण प्रमाणात झोप ही झालीच पाहिजे. त्याच्यामुळे अपेक्षा करतो की या व्हिडिओचा तुम्ही आपल्या आप्तेष्टांना सगळ्यांना शेअर कराल. सबस्क्राईबचं चॅनल केलं नसेल कृपया करून सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा, काळजी घ्या. धन्यवाद.